तुम्ही कॉर्पोरेट जीवनात आहात आणि स्तन प्रत्यारोपण प्रक्रिया करायची आहे का? पण तुम्ही निर्णय घेऊ शकत नाही, कारण तुम्हाला माहीत नाही की तुम्हाला किती काळ विश्रांती घ्यावी लागेल. तुम्ही किती लवकर तुमच्या कॉर्पोरेट जीवनात परत जाऊ शकता? तर स्तन प्रत्यारोपण शस्त्रक्रियेची एक उत्तम गोष्ट म्हणजे, आणि अशा प्रकारची शस्त्रक्रिया सामान्यतः 20 मिनिटांपासून 45 मिनिटांपर्यंत काहीही घेते. आणि आश्चर्य आश्चर्य, तुम्ही प्रत्यक्षात 4 ते 6 तासांच्या आत घरी परत येऊ शकता. समजा तुम्ही दिल्लीच्या बाहेरचे आहात, तुम्ही प्रत्यक्षात तुमच्या शहरात किंवा तुमच्या देशात दुसऱ्या दिवशी परत जाऊ शकता. आणि आमच्याकडे असे रुग्ण आहेत ज्यांनी प्रक्रियेच्या त्याच संध्याकाळी त्यांचे सामान्य जीवन सुरू केले आहे. आमच्याकडे असे रुग्ण आहेत जे त्याच दिवशी ऑफिसला गेले आहेत. पण नक्कीच दुसऱ्या दिवशी शक्य आहे. तुम्ही तुमच्या डेस्कवर बसून तुमचे सर्व काम करू शकता. तुम्ही तुमच्या लॅपटॉपवर, तुमच्या फोनवर असू शकता. तुम्ही स्वतःची काळजी घेऊ शकता. तुम्ही बहुतेक स्वयंपाकघरातील कामे, बहुतेक घरगुती कामे प्रक्रियेच्या 24 ते 48 तासांच्या आत करू शकता. त्यामुळे पुनर्प्राप्ती खूपच कमी आहे. तुमच्या जीवनाच्या दिनचर्येत कोणताही खंड पडत नाही. तर एक साधी स्तन प्रत्यारोपण शस्त्रक्रिया, तुम्ही आमची विशेषता असलेली ड्युअल प्लेन करा किंवा पारंपरिक सबफॅसियल तंत्र, तुम्हाला खूप लवकर कामावर परत येण्याची परवानगी देते. मला खात्री आहे की तुम्हाला स्तन प्रत्यारोपण प्रक्रियेबद्दल आणखी काही प्रश्न आहेत आणि आम्हाला त्यांची उत्तरे देण्यात खूप आनंद होईल. खाली दिलेल्या क्रमांकावर आमच्याशी संपर्क साधा. 6.